पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू तालुक्यातील घोडके पिंपरी शिवारात शिराळा परिसरातील दुधना नदी पात्रातून एका अनोळखी ट्रॅक्टर चालकाने वाळूची अवैध वाहतूक करणारे हिरव्या रंगाचे जॉन डिअर कंपनीचे ट्रॅक्टर पोलिसांनी चौदा मे रोजी मध्यरात्री दीडच्या वाजता ताब्यात घेतले असून रात्री साडेतीन वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ट्रॅक्टरचे हेड किंमत चार लाख रुपये, ट्रॉली किंमत पन्नास हजार रुपये आणि वाळू दोन हजार रुपये असा चार लाख बावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करून पुढील कार्यवाहीसाठी ट्रॅक्टर पोलीस ठाण्यात लावण्यात आले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील शिराळा शिवारात बालासाहेब सरोदे यांच्या शेताजवळ दुधना नदीच्या पात्रातून शासनाची कोणतीही परवानगी न घेता शासनाचा महसूल बुडविण्याच्या उद्देशाने हिरव्या रंगाचे जॉन डिअर ट्रॅक्टर ट्रॉलीमधून वाळूची चोरी करून विक्री करण्यासाठी जात असताना बुधवार चौदा मे रोजी मध्यरात्री दीड वाजता पोलिसांनी ताब्यात घेतले. ट्रॅक्टरचे हेड किंमत चार लाख रुपये, ट्रॉली किंमत पन्नास हजार रुपये, वाळू अर्धा ब्रास किंम किंमत दोन हजार रुपये असा चार लाख बावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करून पुढील कार्यवाहीसाठी ट्रॅक्टर पोलीस ठाण्यात लावण्यात आले आहे. ग्रेड पोलीस उपनिरीक्षक सय्यद अनवर अली, सय्यद अकबर अली यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चौतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन भारतीय न्याय संहिता अन्वये सह कलम अठ्ठेचाळीस ऑब्लिक सात आठ अन्वये पासिंग नंबर नसलेल्या जॉन डिअर कंपनीच्या ट्रॅक्टरचा अनोळखी चालक याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी पुढील तपास करत आहेत. गटकळ करिअर अकॅडमी बारा मे पासून पोलीस भरती नवीन बॅच सुरू. संपर्क गटकळ अकॅडमी, देवला पुनर्वसन, Satona road, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.